36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील आमसरी येथे ज्ञानेश्वर तुकाराम पाडळे या शेतकऱ्याच्या घरामध्ये अचानक आग लागल्यामुळे संसार उपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. ही घटना सकाळी 11 वाजता घडली आहे. सुदैवानं आगीच्या वेळी घरामध्ये कोणीही नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. घटनेच्या दिवशी पाडळे कुटुंबियांनी सकाळी लवकर पुरणपोळीचं जेवण करून शेतामध्ये मजुरीसाठी गेलेले होते. घरामध्ये देव्हाऱ्यात दिवा लावलेला होता. सकाळी 11:30च्या सुमारास त्यांच्या घरातून आगीचे लोळ बाहेर येताना पाहून गावकऱ्यांनी आग विझवण्यासाठी धाव घेतली. गावकऱ्यांनी वेळीच आग विझवल्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. या आगीमध्ये घरातील कपाट, टीव्ही, पलंग, स्प्रे पंप, इलेक्ट्रॉनिक साहित्य, धान्य, कपडे आणि इतर वस्तू जळून खाक झाल्या. देव्हाऱ्यातील दिव्यामुळे किंवा शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. महसूल मंडळ अधिकारी विजय शेळके यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.